माझा जुना फोन खराब झाला होता, त्यामुळे मी सॅमसंगचा F sixty two phone घेतला आहे. तो मी तुम्हाला दाखवते, बघा कसा आहे तो. आता मी तो ओपन करते, बघा. मी हा सव्वीस हजाराचा फोन घेतलेला आहे. हा आठ जी बी रॅमचा आहे. याच्या चोवीस हजाराचा पण मिळतो, पण तो सिक्स जी बी रॅमचा असतो. तर आता मी हा ओपन करते आणि तुम्हाला याचं दाखवते सगळं. वाव, किती छान फोन आहे बघा, किती मस्त आहे. आधीच्या माझ्या फोनचं मागचे हे लोखंडाचं होतं, आता हे प्लॅस्टिकचं आहे बॉडी मागची. आणि हा मेन कॅमेरा आहे, हा चौसष्ट मेगापिक्सेलचा आहे. हा वाईल्डचा आहे, तो बारा पिक्स मेगापिक्सेलचा आहे. नंतर हा पोर्ट्रेट आणि हा मायक्रो, हे पाच पाच मेगापिक्सेलचे आहेत. तर आपण बघूया पुढची सगळी माहिती. मी हिरव्या रंगाचा घेतला आहे. मला पहिल्यांदा जरा नेहमी नेहमी काळा वापरते, तर आता मी ग्रीन कलरचा घेतलेला आहे. मी हे मला लॉगिंग करायचं असतं त्यामुळे मी घेतलेलं आहे. आता आपण याच्यात दोन शेड आहेत ते बघा. याचा इथे वर ग्रीन आहे आणि खाली सिल्वर आहे. आणि याचा जो डिस्प्ले आहे तो सिक्स पॉईंट सेवनचा एमोलेड डिस्प्ले आहे. मी आता तुम्हाला हा ऑन करून दाखवते. याचा फिंगरप्रिंट्स आणि ऑन करायचं इथेच आहे. ऑन होतोय तो phone. Exynos nine eight two फायचा processor आहे. सॅमसंग नोट टेनमध्ये हाच प्रोसेसर होता, तेव्हा त्याची किंमत साठ हजारच्या वर होती. आता मी दीड वर्षाने घेते, त्यामुळे त्याची किंमत सव्वीस हजार आहे, पण क्वालिटी तीच आहे. मी आता ह्या फोनमध्ये सगळं सेट करते आणि ह्याच्यातनं मी आता व्हिडिओ बनवायला सुरुवात करेन आणि तुम्हाला क्वालिटीमध्ये नक्कीच फरक दिसेल. तर त्याचं मी आता व्हिडिओ शूटिंग करून दाखवते, कारण त्याची क्वालिटी काय आहे ते आपल्याला समजेल. रात्रभर झोप आली नाही की सकाळी मी पटकन कधी व्हिडिओ बनवते आणि तुम्हाला दाखवते. त्या निमित्ताने मी तुम्हाला माझी गॅलरी दाखवते छोटीशी. ही मी तुळस लावलेली आहे. ही सारखी मी अशी मधून मधून या मंजिरी काढत राहते, त्यामुळे त्याला नवीन नवीन फांद्या फुटतात. ही कोरफड आहे. नंतर हे बांबूचं झाड आहे. नंतर हा गवती चहा.
नंतर हे शोभेच्या फुलांचं झाड आहे, याला ना पिवळी फुलं येतात मस्त. आणि ही जरा लांबट कुंडी घेतली आहे मी. हे क्रोटॉनचं झाड आहे, खूप छान रंगीत पानं असतात त्याची. नंतर हे प्राजक्ताचं, ह्याची पानं जरा बघा असे खरबरीत असतात. नंतर ही गुळवेल आणि हे बोगणवेल, आता त्याला छोटी छोटी फुलं येत आहेत. प्रत्येक वेळेला असं नवीन बहार येऊन जातो त्याचा. ही छोटीशी गॅलरी आहे माझी. ठेवण्यासाठी सावलीतलं झाड आहे, त्यामुळे याला बाहेर ठेवलं नाही गॅलरीमध्ये, हे घरातच असतं. ह्याची पण पानं बघा ना किती सुंदर आहेत. आपण अशी घरात ठेवू शकतो ना. आणि ही अशी कुंड्या घेतल्यात मी रंगीत, प्लास्टिकची फुलं आहेत. हे पण खूप छान आहे. ह्या फुलांनी पण असं आपल्याला आनंद मिळतो. एक बाहेर पण मी लावलेलं आहे झाड, हे बघा, हे पण किती छान झाड आहे. हे बाहेरच ठेवते इथे. याची किती छान छान व्हिडिओ येत आहेत, कशी क्वालिटी आहे आपल्याला आता कळेलच. मला नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो, आणि नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा, कारण यात मोबाईलची छान छान माहिती सांगितलेली आहे. आणि तुम्हालाही आवडला तर हा मोबाईल असा घेऊ शकता तुम्ही, आणि स्वस्तात आहे. तर नक्की तुम्ही कमेंट करून मला सांगा बरं.